असमानतेचे बळी ठरणारे लोक हा राजकीय लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. ही त्यांची पूर्वसूचना तंतोतंत खरी वाटते की काय, अशी परिस्थिती आज निर्माण होताना दिसत आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी ते याच मातीत रुजलेल्या, वाढलेल्या, जगाला आदर्श ठरलेल्या बुद्ध धम्माची दीक्षा घेतात आणि आपणाला विश्वबंधुत्वाशी जोडतात. बुद्ध धम्माने तुमचं, देशाचं आणि जगाचं कल्याण होणार आहे ही जबाबदारी ते आपणाला सांगतात आणि आपण केलेली ध्येय योजना पूर्णत्वाला नेतात. मैत्रीच्या, बंधुतेच्या निर्मळ प्रवाहात आपणाला बाबासाहेबांनी आणून ठेवलं आहे. केवळ जात, धर्म, वर्ग, मागासवर्गीय या पलीकडे जाऊन आदर्श मूल्यांची रुजवात करून जगाला आदर्श ठरेल असा.